तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, भरपूर नागरिकांना आपल्या आधारची डिटेल्स किंवा आधार लॉग इन करण्यासाठी आधार OTPची गरज असते, म्हणजे जो मोबाईल नंबरवर तुमचा OTP येतो त्याची गरज असते. आपल्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे ते त्यांना माहीत नसते किंवा नंबर लिंक आहे किंवा नाही हे सुद्धा माहीत नसते. तर बघा, या ठिकाणी मी तुम्हाला एक सोपी पद्धत सांगणार आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या आधार OTPची गरज नाही, फक्त तुम्हाला आधार क्रमांक टाकूनच तुम्ही माहीत करून घेऊ शकता की तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे. बघा, या ठिकाणी फक्त त्या मोबाईल नंबरचे शेवटचे 3 अंकच दाखवणार आहे. मी तुम्हाला आधी व्हिडिओमध्ये क्लिअर करत आहे, नाहीतर मग तुम्ही मग म्हणाल की सर पूर्ण मोबाईल नंबर या ठिकाणी दाखवत नाही. तर बघा, त्यासाठी तुम्हाला सर्वात आधी काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या गुगलमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी सर्च करायचं आहे आधार सीडिंग. आधार सीडिंग या ठिकाणी सर्च केल्यानंतर पहिल्या नंबरची वेबसाईट तुम्हाला दिसत आहे, check bank account Aadhaar link, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं नाही, OTP टाकायचं नाही, डायरेक्ट तुम्हाला या ठिकाणी खाली जायचं आहे. आणि खाली गेल्यानंतर बघा, तुम्हाला या ठिकाणी एक ऑप्शन दिसून येत आहे, चेक आधार व्हॅलिडिटी, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला सर्वात आधी तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, त्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि OTPची वगैरे काहीच गरज नाही. या ठिकाणी डायरेक्ट तुम्हाला या ठिकाणी प्रोसीड बटनवर क्लिक करायचं आहे. प्रोसीड बटनवर क्लिक केल्यानंतर बघा, तुमचा आधार नंबर या ठिकाणी दिसून येईल, तुमचं वय काय आहे, राज्य, मेल फिमेल, आणि खाली बघा सर्वात खाली या ठिकाणी मोबाईल नंबरचे शेवटचे 3 अंक या ठिकाणी दिलेले आहे. आता मी माझा आधार नंबर टाकून चेक केला तर माझा मोबाईल नंबरचे शेवटचे 3 अंक या ठिकाणी दाखवत आहे, पूर्ण अंक दाखवणार नाही. बघा, या ठिकाणी पूर्ण नंबर दाखवणार नाही, कारण कोणीही तुमचा आधार नंबरवरून तुमचा मोबाईल नंबर माहीत करून घेऊ शकते, त्यामुळे या ठिकाणी 3च नंबर दाखवलेले आहे. तर आता हे 3 नंबर जे आहे हे तुमच्या कुटुंबातील कोणाचे तरी असेल किंवा तुमचा स्वतःचा असं कोणता नंबर असेल की जो तुम्ही आता यूज करत नाही, बंद पडलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे या 3 शेवटच्या नंबरवरून तुम्ही माहिती करून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.